माजी उपनगराध्यक्ष तथा शिवसेना नेते राजेंद्रसिंह यादव यांच्या मध्यस्थीने Karad नगरपालिका कर्मचाऱ्यांचे उपोषण अखेर मागे. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन तोडगा काढण्याची राजेंद्रसिंह यादव यांच्याकडून कर्मचाऱ्यांना ग्वाही. नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. Karad नगरपालिकेतील 78 सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपानुसार नेमणुका व कर्मचाऱ्यांना लाड कमिटीच्या शिफारसी लागू कराव्यात यासह अन्य मागण्यांसाठी पालिकेचे कर्मचारी नगरपालिकेसमोर गेल्या 4 दिवसापासून उपोषणाला बसले होते. आजच्या चौथ्या दिवशी यशवंत विकास आघाडीचे नेते, माजी उपनगराध्यक्ष व शिवसेना नेते राजेंद्रसिंह यादव यांच्या मध्यस्थीने त्यांच्या हस्ते कर्मचाऱ्यांनी सरबत घेऊन उपोषण सोडले.
Karad नगरपालिकेच्या या 78 कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी उपोषण केलं होतं. आज त्याचा चौथा दिवस होता. आज माननीय मुख्याधिकाऱ्यांच्या बरोबर आमची सकारात्मक चर्चा झाली. त्यानंतर या उपोषणकर्त्यांच्या शिष्टमंडळाला घेऊन आम्ही नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये बसून यावरती सगळी सांगोपांग चर्चा केली. नेमका ह्यातल्या भरती प्रक्रियेमध्ये अडचणी काय आहेत याच्यामध्ये चर्चा करून आज असा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला की डीएमई ऑफिसला जाऊन लवकरात लवकर पुढच्या आठवड्यामध्ये जाऊन त्या संदर्भामध्ये रिसर त्याची ऑर्डर करून घ्यायची व त्या ऑर्डरनुसार या ठिकाणी त्याची भरती प्रक्रिया या ठिकाणी त्याच्या अधीन राहून पूर्ण करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जे कर्मचारी या ठिकाणी उपोषणाला बसले होते त्यांचा जो कालावधीमध्ये जी रजा होती ती रजेला सुद्धा मंजुरी त्यांनी अर्जानुसार त्यांच्या करून देण्याचा या ठिकाणी निर्णय झालेला आहे. आणि पुढच्या आठवड्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे जाऊन डीएम ऑफिसकडून या भरती प्रक्रियेविषयी आदेश घेऊन या ठिकाणी पुढची प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे व त्यानुसार हे उपोषण स्थगित करण्यात.